संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक सुधाकर घारे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस रायगड, माजी उपाध्यक्ष, रायगड जिल्हा परिषद. एकता सामाजिक संस्थेचा उपक्रम, आदिवासी बांधव आणि वंचित मुलांना दिवाळी फराळ वाटप. गेल्या चौदा वर्षांपासून सातत्याने समाजकार्य करणाऱ्या एकता सामाजिक संस्थेतर्फे यंदाही दिवाळीचा आनंद आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचवण्यात आला. यावर्षी संस्थेच्या माध्यमातून पेण तालुक्यातील प्रधानवाडी तसेच बालग्राम येथील अनाथ आणि वंचित मुलांना दिवाळी फराळाचे साहित्य वाटप करण्यात आले. संस्थेच्या या सातत्यपूर्ण कार्यामुळे समाजात ऐक्य, आपुलकी आणि सणांचा आनंद प्रत्येक घटकापर्यंत पोहोचवण्याचा सुंदर संदेश दिला गेला. एकता सामाजिक संस्थेच्या या उपक्रमाचे सर्व स्तरांतून कौतुक होत आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.